स्वामी समर्थ. पुढच्या 12 तासात तुला माझं दर्शन घडणार. तुला आज माझ्याकडून आनंदाची बातमी मिळणार. आजचा हा स्वामी संदेश टाळू नको. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे बाळा, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण मी तुझ्या सोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येणार आहेत. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून पुढे चालत राहा. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळा, पुढे मला बरंच काही सांगायचं आहे. ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. अरे बाळा, स्वामी म्हणतात, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुझ्या स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि होय स्वामींवर विश्वास आहे टाईप कर. अरे बाळा, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहेस हे मात्र तू चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही. जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. बाळा, नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. तुला मार्ग दाखवायला मी आहे, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. बाळा, तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तू जे चांगलं काम करत आहेस त्या कर्मामध्ये मी तुझ्या सोबत आहे. बाळा, आळस झटकून टाक. तुला आता छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुलाच कठीण होणार आहे. सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद आहे. स्वामी म्हणतात, मान्य करणे कठीण आहे, तरीही बदल हा होणारच. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस त्या माझ्या स्वाधीन कर. आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी मी घेतली आहे. मान्य करणे कठीण आहे, पण तुझ्या चुका स्वामींचरणी स्वाधीन कर आणि जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.